ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ मंडळी, अगदी थोड्याच दिवसात पवित्र श्रावण महिन्याला सुरुवात होणार असून श्रावण महिना हा भगवान भोलेनाथांना समर्पित आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये माता पार्वती आणि भगवान भोलेनाथांची विधिवत पूजा, आराधना, सेवा केल्यास भगवान भोलेनाथ आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात असं म्हटलं जातं. आणि श्रावणातील सोमवारी उपवास करणं हे अत्यंत फायदेशीर असतं आणि श्रावणी सोमवारी उपवास केल्यानं भगवान भोलेनाथांची आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव कृपा राहते आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना हे भगवान भोलेनाथ पूर्ण करतात. तर आपण आज या व्हिडिओमध्ये श्रावण सोमवारचा उपवास कसा करावा व कसा सोडावा, या उपवासाचे कोणकोणते नियम आहेत, त्याचबरोबर गर्भवती महिलांनी श्रावण सोमवारचा उपवास करावा किंवा नाही करावा, तसेच सोमवारी केस धुवावेत का, त्याचबरोबर उपवास करत असताना महिलांना मासिक पाळी आली तर व्रत उपवास करावा का, याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर आता आपण हा श्रावण महिन्याचा उपवास कसा करावा आणि कसा सोडावा, त्याचबरोबर कोणते नियम पाळावेत हे जाणून घेऊया. तर श्रावण महिन्याचा उपवास करत असताना काही जण हा उपवास सकाळी धरतात आणि संध्याकाळी सोडतात, तर काही जण श्रावणी सोमवारचे हे व्रत करत असताना, उपवास करत असताना दिवसभर उपवास करतात, संध्याकाळी हा उपवास सोडत नाही, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच मंगळवारी सकाळी हा उपवास सोडतात. आता तुम्ही हा उपवास करत असताना तुम्हाला जशा प्रकारे शक्य होईल तशा प्रकारे तुम्हाला हा उपवास करायचा आहे, परंतु आपल्या स्वतःची आरोग्याची काळजी घेऊनच आपल्याला हा उपवास करायचा आहे. त्याचबरोबर हा श्रावणी सोमवारचा उपवास करत असताना काही गोष्टींची देखील आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. म्हणजे सोमवारचा उपवास करत असताना आपल्याला तळलेले जे पदार्थ असतील तर ते खाणं टाळायचं आहे. यामुळे देखील आपल्या आरोग्यावर वाईट परिणाम होण्याची शक्यता असते आणि म्हणूनच उपवास करत असताना जास्त तेलकट पदार्थ खाल्ल्यामुळे आपण आजारी देखील पडू शकतो आणि त्यामुळे उपवासाचे जे पौष्टिक काही पदार्थ असतील तर ते या उपवासाला खायचे आहे. त्याचबरोबर श्रावणी सोमवारचा उपवास करत असताना कोणत्याही पदार्थामध्ये मिठाचा वापर चुकूनही करायचा नाही. जर तुम्हाला मिठाचा वापर करायचाच असेल तर तुम्ही सैंधव मीठ या उपवासाच्या पदार्थामध्ये टाकून खाऊ शकता, परंतु जे समुद्री मीठ असतं तर त्याचा चुकूनही या श्रावण सोमवारच्या उपवासामध्ये वापर करायचा नाही. त्याचबरोबर श्रावणी सोमवारी भगवान भोलेनाथांना कच्च्या दुधाने अभिषेक केला जातो आणि म्हणूनच श्रावण सोमवारचा उपवास करत असताना दुधाचं सेवन देखील करायचं नाही, हे देखील टाळायचं आहे किंवा दुधापासून जे बनलेले काही पदार्थ असतील तर ते देखील या दिवशी आपल्याला खायचं टाळायचं आहे. तसेच श्रावणी सोमवारचा उपवास करत असाल किंवा करत नसाल तरी देखील आपल्या रोजच्या जेवणामध्ये किंवा उपवासाच्या पदार्थामध्ये मोहरी, तीळ, मसूर डाळ आणि वांगी यांचा समावेश होणार नाही याची देखील आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. तसेच श्रावण महिना हा अत्यंत पवित्र महिना असल्यामुळं या श्रावण महिन्यामध्ये तामसिक जे पदार्थ आहेत म्हणजेच मांस, मासे, अंडी आणि कांदा लसूण हे देखील पदार्थ आपल्याला टाळायचे आहेत. चुकूनही या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला हे तामसिक पदार्थ खायचे नाही, टाळायचे आहेत. त्याचबरोबर श्रावण सोमवारचा उपवास करत असताना, व्रत करत असताना कोणाविषयी वाईट बोलायचं नाही, नकारात्मक विचार मनामध्ये आणायचे नाहीत. त्याचबरोबर दिवसभर भगवान भोलेनाथांचं नामस्मरण करायचं आहे, आपली इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी त्यांना प्रार्थना करायची आहे आणि अशा प्रकारे आपल्याला हा श्रावण सोमवारचा उपवास करायचा आहे. आता हा श्रावणी सोमवारचा उपवास सोडत असताना संध्याकाळी सूर्यास्तानंतरच आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. उपवास सोडण्यापूर्वी भगवान भोलेनाथांची पूजा करायची आहे, देवघरातील देवी देवतांची विधिवत पूजा करायची आहे, धूपदीप दाखवायचा आहे आणि त्यानंतरच हा उपवास सोडायचा आहे. उपवास सोडत असताना देखील पचायला हलके सात्विक अन्न आपल्याला खायचे आहे. त्याचबरोबर एखादा गोडाचा पदार्थ खाऊन आपल्याला हा उपवास सोडायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला भोजन करायचं आहे. आता श्रावणी सोमवारचा उपवास करताना स्त्रियांनी केस धुवावेत का? तर आपल्या हिंदू धर्म ग्रंथानुसार कुटुंबाची सुख समृद्धी घरातील लक्ष्मी म्हणजेच घरातील स्त्रीवर अवलंबून असते आणि हिंदू धर्म ग्रंथानुसार देवताही आपल्या अर्धांगिनीला आपली शक्ती मानतात, ज्याचे सर्वात मोठे उदाहरण म्हणजेच शिवशंकर. हे त्यांची पत्नी पार्वतीशिवाय अपूर्ण मानले जातात आणि आपल्या हिंदू धर्मात स्त्रीला अन्नपूर्णा, लक्ष्मी आणि सुखसमृद्धी प्रदान करणारी मानली जाते. आणि अशा परिस्थितीत महिलांनी हिंदू धर्माच्या नियमांचं काही पालन करणं देखील अत्यंत आवश्यक आहे. जर एखाद्या महिलेने हे नियम पाळले नाहीत तर तिच्यामुळं तिच्या संपूर्ण कुटुंबावर, आर्थिक परिस्थितीवर वाईट परिणाम होतो आणि अशासाठीच कोणतेही उपवास करत असताना, व्रत करत असताना काही नियमांचं पालन करणं आवश्यक आहे. आणि श्रावणी सोमवारचा उपवास करताना आता केस धुवावेत का? तर श्रावणी सोमवारचा उपवास करताना स्त्रियांनी चुकूनही केस धुवू नयेत. जरी तुम्ही उपवास करत असाल किंवा करत नसाल तरी देखील श्रावणी सोमवारी केस धुणं हे आपल्याला टाळायचं आहे. त्याचबरोबर इतर जे सोमवार येतात तर त्या दिवशी देखील आपल्याला केस धुणं टाळायचं आहे. तुम्हाला जर केस धुवायचेच असतील तर आदल्या दिवशी म्हणजेच रविवारी हे केस धुवायचे आहेत, परंतु सोमवारच्या दिवशी चुकूनही केस धुवायचे नाहीत. आणि जर तुम्हाला काही कारणास्तव जर सोमवारी केस धुवावेच लागत असतील तर अगोदर केसाला थोडंसं कच्चं दूध लावायचं आहे आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला ही केस धुता येतील. परंतु शक्यतो आपल्याला सोमवारच्या दिवशी उपवास करत असताना किंवा करत नसताना देखील केस धुणं टाळायचं आहे आणि हे आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्येच निषिद्ध केलेलं आहे. त्यामुळं स्त्रियांनी हा नियम अवश्य पाळायचा आहे. जर तुम्ही या सोमवारच्या दिवशी अशा प्रकारे जर केस धुवत असाल तर तुम्ही केलेल्या व्रताचं, उपवासाचं तुम्हाला काहीही फळ प्राप्त होणार नाही आणि म्हणूनच तुम्हाला ही चूक टाळायची आहे. पण काही कारणाने जर केस धुवावेच लागले तर मग तुम्ही कच्चे दूध लावून केस धुवू शकता. तर आता गर्भवती महिलांनी हा श्रावणी सोमवारचा उपवास करावा का? तर महिलांना गर्भधारणेच्या काळात आहाराची सर्वात जास्त काळजी घ्यावी लागते आणि बाळाच्या आरोग्यासाठी शक्यतो हा श्रावणी सोमवारचा उपवास करणं टाळायचा आहे किंवा इतर जे उपवास तुम्ही करत असाल तर ते प्रेग्नेन्सीमध्ये करायचे टाळायचे आहेत. जर तुम्हाला उपवास हा करायचाच असेल तर अगोदर आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे आणि त्यानंतरच हा उपवास करायचा आहे. आता हा श्रावणी सोमवारचा उपवास करत असताना दिवसभर फलाहार करायचा आहे. आपल्या आरोग्याच्या दृष्टीने जे काही पदार्थ योग्य असतील तर ते या उपवासात खायचे आहेत आणि यामुळं रोगप्रतिकारक शक्ती वाढते. याशिवाय शरीराला आवश्यक ऊर्जा मिळण्यासाठी देखील मदत होते. त्याचबरोबर उपवास करत असताना फास्ट फूड किंवा जास्त तळलेले, भाजलेले, तिखट, मसालेदार जे पदार्थ असतील तर ते देखील या दिवशी खाणं टाळायचं आहे किंवा भाज्या खाणं टाळायचं आहे. यामुळं उलटी किंवा पोटाचे विकार होण्याची देखील शक्यता असते आणि म्हणूनच तेलकट, मसालेदार हे जे पदार्थ आहेत तर ते खायचे टाळून आपल्याला हा उपवास करायचा आहे. शक्यतो हा उपवास केला नाही तरी देखील चालेल. या श्रावण महिन्यात उपवास केला नाही तरी चालेल. पुढच्या वर्षी म्हणजेच दुसऱ्या वर्षी येणाऱ्या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही हा उपवास करू शकता. परंतु आपल्या शरीराची, आपल्या बाळाची, आपल्या आरोग्याची काळजी घेऊनच हा श्रावण सोमवारचा उपवास गर्भवती महिलांनी करायचा आहे. हा श्रावण सोमवारचा उपवास करण्यापूर्वी सर्वप्रथम आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे आणि त्यानंतरच हा उपवास करायचा आहे. आता हा श्रावणी सोमवारचा उपवास करत असताना स्त्रियांना जर मासिक पाळी आली किंवा इतर जर कोणती अडचण असेल किंवा जर सूतक असेल तर हे सोमवारचे व्रत करायचे का किंवा उपवास करायचा का किंवा भगवान भोलेनाथांची पूजा करावी का? तर श्रावणी सोमवारचा उपवास करत असताना जर तुम्हाला मासिक पाळी असेल किंवा सूतक असेल किंवा इतर कोणतीही जरी अडचण असेल तरी देखील तुम्हाला हा श्रावणी सोमवारचा उपवास करायचा आहे. भगवान भोलेनाथांचं नामस्मरण करायचं आहे. फक्त तुम्ही या दिवशी भगवान भोलेनाथांची पूजा करू शकत नाही, अभिषेक करू शकत नाही, परंतु मनापासून तुम्हाला भगवान भोलेनाथांचं नामस्मरण करायचं आहे, आराधना करायची आहे आणि दिवसभर उपवास करून संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडायचा आहे. जर आता तुम्ही 16 सोमवारचे जरी व्रत करत असाल आणि तुमचे जर 2 उपवास झाले असतील, 3 उपवास झाले असतील आणि चौथ्या उपवासाला जर तुम्हाला मासिक पाळी आली किंवा सूतक आले तरी देखील तुम्ही हा 16 सोमवारमध्ये सोमवार पकडू शकता. म्हणजेच त्या दिवशी तुम्हाला उपवास करायचा, हे व्रत तर करू शकणार नाही आणि त्यानंतर जो पुढचा सोमवार येईल तर तो तुम्हाला 16 सोमवारमध्ये पकडायचा आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला 16 सोमवारचे व्रत करायचं आहे आणि त्याच्यानंतर 17व्या सोमवारी तुम्हाला 16 सोमवारच्या व्रताचे उद्यापन करायचं आहे. फक्त श्रावणी सोमवारचा उपवास करत असताना तुम्हाला भगवान भोलेनाथांची पूजा करता येणार नाही, अभिषेक करता येणार नाही, परंतु तुम्ही अगदी मनापासून श्रद्धेने त्यांचे नामस्मरण करू शकता. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी त्यांना प्रार्थना करू शकता. तर अशा प्रकारे महिलांनी श्रावणी सोमवारचा उपवास करायचा आहे. तर हा श्रावणी सोमवारचा उपवास कसा करावा, कसा सोडावा, त्याचबरोबर श्रावणी सोमवारचा उपवास करत असताना केस धुवावेत का, कोणकोणत्या नियमांचं आपल्याला विशेष पालन करायचं आहे, त्याचबरोबर गर्भवती महिलांनी हा श्रावणी सोमवारचा उपवास करावा का? जर उपवास करत असताना मासिक पाळी आली किंवा जर सुतक आले तर हे सोमवारचे व्रत करावे, उपवास करावा का? याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. तरी देखील तुमच्या जर काही समस्या अडचण असेल तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. त्याचबरोबर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.